महाराष्ट्राच्या विधानसभेला सजलाय माणिक मोत्याचा साज आणि कृषी मंत्री म्हणतायत जंगली रमी पे आओ ना महाराज. अशा प्रकारची अवस्था आमच्या विधान भवनात घडतीये. खरं तर विधान भवनाचं पावित्र्य हे राजकारणी, कोणतेच राजकारणी या ठिकाणी पाहताना तुम्हाला आम्हाला दिसत नाहीत. मग खऱ्या अर्थानं जे विधान भवन शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ज्या ठिकाणी लढायला पाहिजे, कष्टकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढायला पाहिजे, तरुणांच्या रोजगारासाठी लढायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या जे आज शिक्षक भरतीसाठी पोरं आज कित्येक दिवसापासून तळमळत आहेत या प्रश्नासाठी लढायला पाहिजे, परंतु हे प्रश्न सगळे बाजूला ठेवून आज कोणत्या तरी त्यांचे स्वतःचे राजकीय मतभेद घेऊन या विधानमंडळात ते लढतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे की कृषी मंत्री, या कृषी मंत्र्याचे यापूर्वीही कित्येक बेताल वक्तव्य या ठिकाणी आले आहेत आणि काल तर त्यांनी कहर केला, ज्या सभागृहात आज मराठवाड्यामध्ये दर एका दिवसाला 3 शेतकरी आत्महत्या करतायत, अशी परिस्थिती असताना कृषी मंत्री हे विधानमंडळामध्ये बिनधास्त जंगली रमी खेळताना आपल्याला दिसत आहेत. मग अशा प्रकारे या कृषी मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या मंत्रीपदी राहणे कोणत्याही प्रकारे औत्सुक्याचं ठरणार नाही. यामुळे कृषी मंत्र्यांनी तात्काळ आपला राजीनामा दिला पाहिजे, हेच या ठिकाणी नैतिकतेचं ठरेल.